हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या चॅनलवरती. तर मैत्रिणींनो, सगळ्यात अगोदर माझ्या सगळ्या मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ आणि ओम साईराम. त्याचबरोबर आज आहे रविवार, तर माझ्या सगळ्या मैत्रिणींना हॅपी लेझी संडे. आणि आज संडे असल्यामुळं ना पटकन अशी पूजा करून घेतली लवकर, म्हणजे सात वाजेपर्यंत आज उठले होते मी. सगळ्यांचा जसं संडे लेझी असतो तसा माझाही खूप लेझी असतो, खूप हळूवार असे सगळे कामं चालू असतात. पण आता जवळजवळ आठ वाजलेले आहे आणि आठ वाजेपर्यंत माझी सगळी देवपूजा झालेली आहे. तर देवपूजा करून घेण्यामागचं कारण म्हणजे आज नॉनव्हेज होणार आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच. तर अंडे वगैरे आणलेले आहे आणि मी फिश आणलेली आहे. तर ती फिश मला क्लीन करायची आहे आणि मॅरिनेट आता नाही करून ठेवणार, पण फिश मॅरिनेट सुद्धा करायची मला. पण आता ना मला थोडंसं काम निघलं तर मी बाहेर जाणार आहे आणि त्यानंतर जे ते पुढचे कामं करणार आहे. तर ते करण्या अगोदर ते ओव्हनमध्ये तर म्हटलं चला, काल आपण शॉपिंग केली, डीमार्टमध्ये मी गेले होते. अगदी दोन तीनच वस्तू मला आणायच्या होत्या, पण त्या वस्तूंसोबत जे ते मी अजून काही वस्तू ज्या त्या ऍड केल्या. डीमार्टमध्ये आपण गेलो आणि काही एक्स्ट्रा खरेदी केली नाही असं कधीच होणार नाही, तर तसंच माझ्यासोबत झालं. तर डीमार्ट मधनं ना मी मस्त असे छान हे कप आणले. आणि हे कप आणण्यामागचं कारण सांगते, मिस्टरांकडनं ना दोन चहाचे कप जे ते काल फुटल्या गेले, तर म्हटलं नाही याची पेनल्टी तर मिळालीच पाहिजे. तर त्यांनी छोटे कप फोडले, मी हे मोठे कप आणले. हा शंभर रुपयाला एक कप पडतो, तर हे दोन कप आणले. आणि अजून म्हणजे मी माझ्या कप कलेक्शन मध्ये ना हे असे वेगवेगळ्या कपचं जे ते कलेक्शन जे ते वाढवत असते माझं. तर माझ्याकडे ना भरपूर सारे कप आहे, मी खूप सारे मग कप जे आहे ते मग कॉफी कप ते माझं कलेक्शन वाढवलेलं आहे. तुम्हाला जर माझं कप कलेक्शन बघायचं असेल तर मला कमेंट करून सांगा, मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेल एखाद्या दिवशी. खूप छान छान आणि युनिक असे कप्स माझ्याकडे आहे, मग कप, तर ते त्याचं मी कलेक्शन तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तर माझ्या त्या कप कलेक्शन मध्ये मस्त असे हे मायक्रोवेव्ह सेफ, ओव्हन सेफ असे हे कप जे ते मी ॲड केलेले आहे दोन, आणि त्यानंतर हे दोन कप ॲड केलेले आहे. तर ब्लॅक तर मी क्रेझी आहे ब्लॅकची, ब्लॅक खूप आवडतं मला. सो मग त्यामुळे म्हटलं चला एक आपल्या म्हणजे माझ्या कप कलेक्शनमध्ये ना ब्लॅक फक्त एकच कप आहे मग कप, तर त्यात मला हे वाढवायचे होते, तर दोन मस्त जोडीचे हे दोन कप घ्यायचे होते मला. तर मग हे ब्लॅक कलरचे दोन कप घेतले आणि हेही मला शंभर रुपयाला एक पडलं. डी मार्टमधनं मी ही शॉपिंग केली. त्याचबरोबर हे रसगुल्ले वगैरे थोडेसे मुलांना बिस्किट वगैरे पाहिजे होते. आणि हे गुड्डे बिस्किटमध्ये ना हे एक नवीन गुड्डे बिस्किट जे ते त्यांनी लॉन्च केलं वाटतं. तर हे ना बटर कुकी आहे, जिरा बटर कुकी, तर आणलेलं आहे मी, बघूया कसं आहे काय आहे. आणि अजून दोन तीन बिस्किटचे पुढे आणले तेही दाखव. त्यानंतर हे हे वाले जे क्रीम चीज बिस्किट आहे ना हे आणले. तर त्यात हे चीज वाले चीज फिलिंग असलेले बिस्किट आहे, हे आमच्या घरामध्ये सगळ्यांना खूप आवडतात. तर आमच्या घरातलं सगळ्यांचं फेवरेट असं बिस्किट आहे आणि सगळ्यात महाग सुद्धा हे बिस्किट पडतं. तर हे आणलेलं आहे बटर फ्लेवर मध्ये आणि एक चॉकलेट फ्लेवर मध्ये. चॉकलेट फ्लेवर जो आहे तो माझा फेवरेट आहे, तर ते आणलेले आहे. त्यानंतर रक्षाबंधन स्पेशल ना मी कुनाफा चॉकलेट बनवणार आहे ना, त्यासोबतच अजून एक चॉकलेट बनवणार आहे. तर त्यासाठी मला ओरिओ बिस्किट पाहिजे होते, तर ओरिओ बिस्किट आणलेले आहे. आणि पुण्यातील सुप्रसिद्ध क्रिस्पी असं हे क्रीम रोल आणलेलं आहे. तर हे दोन का आणले, तर हे ऑफरमध्ये होते. ऑफरमधली कुठली वस्तू आपण एक सुद्धा घेऊ शकतो, असं नाही की दोनच घ्यायचे, पण हे लागतच असतं. तर त्यामुळे मग मी हे आणलेले. आता महिनाभर तरी काही गरज पडणार नाही कुठल्या दुसऱ्या काही गोष्टी आणण्याची, तर त्यामुळे हे मोठे असे दोन क्रीम रोलचे पॅकेट घेतलेले आहे मी. आणि एका पॅकेटमध्ये बारा क्रीम रोल असते आहे. तर हे हे आणलेले आहे मी. तर ही छोटीशी शॉपिंग केली, जास्त हीच फक्त आणलं, बाकी काही नाही आणलं. आणि आज जे ते मिस्टर जे ते मार्केटमधनं फिश आणि चिकन मुलांना पाहिजे, तर मी मला जे ते फिश खायचे आणि मुलांना चिकन खायचंय, तर मग दोन पापलेट आणि चिकन आणणार आहे. तर त्याची म्हणजे तनिष्का येणार आहे ना आज, तर तिला ना हॉस्टेलमध्ये ना तिला खूप असं तेलकट वगैरे भाज्या खायला लागतात ना, तर त्यामुळे मी तिच्यासाठी कमी तेलकट आणि गावरान पद्धतीने असं घरगुती चिकन बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर ती रेसिपी तुमच्यासोबत सुद्धा शेअर करणार आहे. आणि जमलंच तर जे आपण फिश फ्राय करणार आहोत ना त्याची रेसिपी मी या अगोदरही शेअर केलेली आहे तुमच्यासोबत आणि आता या व्हिडिओमध्ये सुद्धा शेअर करेल. तर नक्की आपला व्हिडिओ जो तो एंडपर्यंत बघा. व्हिडिओ जर बघायला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पहिल्यांदा जर तुम्ही आपल्या चॅनलवर आला असेल, पहिल्यांदा जर व्हिडिओ बघत असेल तर नक्की आपलं चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करा आणि मागचे व्हिडिओ सुद्धा बघा. खूप छान असे युनिक माहितीपूर्ण असे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते आपल्या चॅनलवरती. आणि काल जे मी तुम्हाला प्रॉमिस केलं होतं की मी तुमच्यासोबत मस्त असा टेस्टी हेल्दी गव्हाचा केक शेअर करणार आहे, तर तुम्ही कालचा व्हिडिओ बघितला, त्यात मला खूप घाई होऊन गेली होती, तर त्यामुळे मी ते काही तुमच्यासोबत शेअर करू नाही शकले. तर ते सोमवारी मंगळवार येणाऱ्या मंगळवारी जो येणारा व्हिडिओ असेल ना त्यामध्ये मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर नक्की तो केक सुद्धा तुम्ही ट्राय करा. मी अजून केलेला नाही, केल्यानंतर आज जर वेळ मिळाला ना तर आज करेल आणि सोमवारच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी ते टाकू शकते. आणि त्यानंतर आता हा ड्रेस, कालचा एक ड्रेसची लिंक मी तुम्हाला दिलेली होती आणि आजचे आता हा, हा जो ड्रेस आहे ना याची लिंक सुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असेल. हा ड्रेस जो आहे तो प्युअर कॉटनचा आहे आणि मस्त असा लाईट वेट आणि उन्हाळ्यात किंवा गरमीत घालण्यासारखा असा ड्रेस आहे हा. तर ओरिजिनल ड्रेसची ही रिप्लिका आहे. खूप सुंदर हा ड्रेस वाटत होता. तर हा मी मिशोवरनं घेतला, पावणे चारशे रुपयालाच हाही पडला मला. आणि याबरोबर ओढ ओढणी सुद्धा आहे, तर ती मी घरी काम करत असताना नाही घेतलेली आहे. तर खूप छान असा हा ड्रेस आहे, तुम्हाला घ्यायचा असेल तर याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली, नक्की ती लिंक जी ती चेकआउट करा. चला तर मग आता पुढचा व्हिडिओ बघा, तोपर्यंत मी माझं काय काम आहे ते करून येते आणि मग तुम्हाला भेटते.
चला तर मग मैत्रिणींनो, आपल्या sanday special व्लॉगला सुरुवात करूया. तर मी जे ठरवलं होतं ते काही झालेलं नाही आहे. तर आमचा जो प्लॅन आहे तो थोडासा पुढे सर आम्ही पुढे शिफ्ट केलेला आहे. तर मला जवळजवळ बारा वाजता जायचं होतं, तर म्हटलं चला आपण टाईमपास करण्यापेक्षा आपण अगोदर जे ते आता हे जे आपल्याला चिकन बनवायचे ते बनवून घेऊया. तर मी देवपूजा व्यवस्थित करून घेतलेली होती आणि देवाजवळ मोठ्या दिव्यामध्ये छान असा तेलाचा दिवा लावून दिलेला होता, जेणेकरून मला सायंकाळचा सुद्धा दिवा लावायला जाण्याची गरज पडणार नाही. ज्या दिवशी मी नॉनव्हेज करत असते ना त्या दिवशी मी नॉनव्हेज खाल्लेलं असलं की देवाजवळ जात नाही किंवा मुलंही मुलांनाही जाऊन नाही देत. तर मी ते एकदम व्यवस्थित माझी देवपूजा करून घेतली आणि त्यानंतर इथे चिकन बनवायला घेतलेलं आहे. तर मी इथे एक किलो चिकन घेतलेलं आहे आणि ते चिकन मी छान असं धुवून घेतलं आणि आता चिकन आपल्याला मॅरिनेट करायचं आहे. तर त्यासाठी मी इथे एक मूठ लसूण घेतलेला आहे, एक मूठ भरून पुदिना घेतला, एक मूठ भरूनच मी कोथिंबीर घेतलेली आहे, एक इंचाचं आलं घेतलेलं आहे, सात आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे. हे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून थोडंसं पाणी घालून छान अशी याची फाईन पेस्ट बनवून घ्यायची, फाईन अशी पेस्ट बनवायची आणि ही पेस्ट जी ती आपल्याला चिकनमध्ये घालून घ्यायची आणि आपल्याला छान असं याचं ही चिकन जे ते मॅरिनेट करून ठेवायचे अर्ध्या ते एक तासासाठी. तर अशा प्रकारे आपण चिकन जर मॅरिनेट केलं ना तर ते छान असं निर्जंतुकीकरण सुद्धा होतं की चिकनचं, आणि आपलं चिकन जे ते छान असं आतमध्येपर्यंत छान असं शिजलं जातं, टेंडर होतं. तर त्याकरता आपल्याला ही एक स्टेप जी ती अगोदरच करून घ्यायची. तर म्हणजे स्वयंपाकाला लागण्या अगोदर एक तास अगोदर आपण मॅ चिकन जे ते मॅरिनेट करून घ्यायचे. तर चिकनमध्ये मी आपण जो मसाला बनवलेला होता ना तो घालून घेतला आणि एक वाटी फ्रेश असं घट्टसर दही घेतलेलं आहे ते घालून घेतलं. त्यानंतर मी ते मसाले घेतलेले घेतलेले आहे जे रेग्युलरचे मसाले आहे तर ते मी भाजीला वापरणार आहे ना त्यातलेच मी आता इथे मॅरिनेट करण्यासाठी चिकन मॅरिनेट करण्यासाठी ना थोडंसं म्हणजे चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि अर्धा चमचा इथे मी हळद पावडर घातलो घालून घेतलेली आहे आणि अगदी पाव चमचा जे ते प्लेटमध्ये तशीच ठेवलेली आहे जे आपण भाजीला फोडणी घालताना वापरणार आहोत. तर ते सुद्धा अगदी मी बेसिक मसाले घेतलेले आहे. त्यामध्ये काश्मीरी लाल तिखट घेतलेलं आहे दोन ते दोन चमचे आणि एक चमचा एक मोठा चमचा भरून मी जे कोल्हापुरी चटणी असते ना ती घेतलेली, एक चमचा गरम मसाला घेतलेला, एक चमचा धना पावडर घेतलेली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि हळद पावडर घेतलेली. ते त्या प्लेटमध्ये ते सगळं सामान मी काढून ठेवलेलं होतं, ते एक साईड ठेवलेलं आहे आणि त्यात त्यामधनंच मी यात ते मॅरिनेशनसाठी थोडंसं मीठ घेतलेलं आहे आणि हळद थोडी जास्त प्रमाणात घेतलेली आहे. हळदसुद्धा आपण मॅरिनेट चिकन किंवा फिश मॅरिनेट करताना थोडासा जास्तीचा यूज करायचा आहे आणि मॅरिनेट करताना वापरायचीच आहे. तर या पद्धतीने आपलं सगळं जे मॅरिनेशन आहे ते चिकनला व्यवस्थित लावून घ्यायचे आणि हे चिकन आपल्याला जास्तीत जास्त एक तासासाठी आणि कमीत कमी अर्ध्या तासा अर्ध्या तासासाठी तरी मॅरिनेट करून एका साईडला ठेवून द्यायचे. त्यानंतर मी इथे एक मोठ्या साईजचा कांदा जो आहे तो गॅसवरती भाजून घेतलेला आहे आणि एक खोबऱ्याची वाटी, मोठी एक खोबऱ्याची वाटी जी आहे ना ती मी किसून घेतलेली आहे भाजीसाठी. तर त्यानंतर आता मी इथे कढई घेतलेली आहे, कढई गरम करायला ठेवली, स्टीलची कढई आहे ही. तर या कढईमध्ये मी चिकनसुद्धा बनवणार आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला कमी गॅसवर ना न भा असं जळून देता हे जे खोबरं आहे ना ते छान असं लालसर तांबूस रंगावर भा भाजून घ्यायचे तेल घालून. तर मी अगदी थोडासा तेलाचा वापर केलेला आहे, कारण की चिकन जे आहे ते आपलं अंगचं तेलसुद्धा सोडत असतं आणि पाणीसुद्धा सोडत असतं, त्यामुळे आपल्याला कमीत कमी पाण्याचाही वापर करायचा आहे आणि कमीत कमी तेलाचासुद्धा वापर करायचा आहे. तर या पद्धतीने अगदी हलक्याशा लाल कलरवर मी खोबरं छान असं तांबूस कलरवर भाजून घेतलं. त्यानंतर त्यातच एक दोन मिनटं हा भाजलेला कांदासुद्धा छान असा तेलामध्ये तळून घेतला आणि हा मसाला थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरवरती छान असा फाईन याची पेस्ट बनवून घ्यायची, पाणी घालून याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची. त्यानंतर आता मी इथे चिकन जे ते फोडणी करायला घेणार आहे. एक तास झालेला होता चिकन मॅरिनेट करायला ठेवलेलं होतं, तर तीच कढाई मी इथे घेतलेली आहे. त्या कढाईमध्ये आपल्याला एक चम एक टेबलस्पून तेल घालून घ्यायचे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये कांदा घालून घ्यायचा. एक मोठ्या साईजचाच मी कांदा बारीक चॉप करून घेतलेला आहे, तो ट्रान्सपरंट होतोवर आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर मी या अगोदर सांगितले नाही तुम्हाला ते सगळे मसाले आपल्याला आता ह्यामध्ये प्लेटमधले मसाले यामध्ये घालून घ्यायचे, कोथिंबीर घालून घ्यायची आणि मस्त असे हे मसाले आपल्याला परतून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघत असाल मसाला जो आहे तो ड्राय झालेला वाटतोय, तर अजिबात टेन्शन नाही घ्यायचे. अशाच पद्धतीने आपल्याला हा ड्राय मसालाच कमी गॅसवर छान असा दोन मिनटं छान असा भाजून घ्यायचा आहे, तळून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर यामध्ये आपण जे चिकन मॅरिनेट केलेलं होतं ना सगळ्या मसाल्यामध्ये आणि दह्यामध्ये ते मॅरिनेट केलेलं चिकन जे ते छान असं या मसाल्यामध्ये घालून घ्यायचे. आणि या स्टेजला आपल्याला किती चिकन व्यवस्थित एकजीव करायचे ना ते करून घ्यायचे, कारण की यानंतर आपल्याला चिकन जे ते जास्त हलवायचं नाही, कारण की ना चिकन जे ते शिजल्या गेल्यानंतर जे ते तुटतं, त्यामुळे आपल्याला ह्या स्टेजला जे ते व्यवस्थित चिकन एकजीव करून घ्यायचे आणि पाच मिनटं आपल्याला कमी गॅसवर छान असं हे चिकन जे ते शिजवून द्यायचे. तर मी टोटल पाच ते सात मिनटं इथे चिकन शिजवलेलं होतं, शिजायला ठेवलेलं होतं. तर तिकडे मी जे ते चहा ठेवत आहे माझ्यासाठी आणि मिस्टरांसाठी, कारण की लवकर आम्ही जा निघलेलो होतो, तर आठ वाजताच निघलेलो होतो. तर आम्ही काय ठरवलं होतं की पटकन आपण एकदा आपलं जे काम आहे ते करूया आणि त्यानंतर रस्त्यानेच आपण चहा किंवा कॉफी घेऊया. पण प्लॅन जो तो आमचा चेंज झाला, त्यामुळे मग मी घरीच आता आम्हाला चहा बनवत आहे आणि मुलांसाठी दूध बनवणार आहे. तर मुलींना अगोदर मी अनुला जे ते मी दूध बनवून दिलं आणि आम्हाला चहा ठेवलेला आहे, त्यासाठी मी आलं आणि वेलची छान अशी खलबत्त्यात कुटून घेतली आणि ती दुधामध्ये घालून घेतली. आणि मी पूर्ण जे ते दुधाचा चहा बनवत असते, त्यामुळे पाणी अजिबात वापरलेलं नाही आहे. आणि थोडीशी एक उकळी यायला लागली दुधाला की त्यानंतर त्यामध्ये आपल्याला चवीनुसार आपल्याला जितकी पाहिजे तितकी साखर घालायची आणि चहापत्ती घालायची. तर या पद्धतीने मी चहा बनवत असते आणि मस्त असा टेस्टी कमी गोड असा चहा मी घेत असतो, तर तो चहा बनवून होत असतो. आणि एक साईड जे ते मी शौर्यसाठी रोज मिल्क बनवलेलं आहे, त्याला थंड दुधामध्ये थंड दूध जे ते फ्लेवरफुल थंड दूध प्यायचं होतं, तर त्याकरता त्याला साईडला जे ते रोज मिल्क बनवलेलं आहे ग्लासामध्ये. आणि त्यामध्ये मी त्याला स्ट्रॉ आणि स्पून टाकून दिलेले, जेणेकरून तो जे तळाला आलेलं शेक सिरप असतं ना ते सुद्धा छान असं एकजीव करून घेईल आणि स्ट्रॉने तो छान असं एक तासभर ते दूध जे ते तो चघळतच बसलेला होता, एक तास त्याला तेवढं दूध प्यायला लागलं, तर त्याला दूध बनवून दिलं त्या साईडला. आणि इकडे चहा जो तो उकळत होता तोवर इकडे बघितलं की सात मिनटं झालेली होती, सात ते आठ मिनटं. तर छान अशी चिकनला उकळी आलेली होती. तर पुन्हा मी छान असं एकजीव करून घेतलं. आणि या स्टेजला तुम्हाला जर सुकं चिकन बनवायचं असेल ना तर हेच अजून थोडंसं क पाणी नच घालताच आपल्याला कमी गॅसवर जे ते चिकन जे ते झाकण ठेवून अजून सात आठ मिनटं शिजून घ्यायचे. तर मस्त असं घट्ट आणि सुकं आपलं चिकन बनवून रेडी होतं. तर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मला गावरान पद्धतीने असं पातळ रस्सा चिकन बनवायचं होतं, त्यामुळे मी यामध्ये हा मसाला घालून हे चिकन छान असं एकजीव केलं. त्यामध्ये मला पाहिजे त्या पद्धतीने पाणी घालून भाजीची कन्सिस्ट कन्सिस्टन्सी ॲडजस्ट केली, किती आपल्याला पातळ भाजी पाहिजे, किती घट्ट पाहिजे, या पद्धतीने आपल्याला पाणी घालून घ्यायचे. आणि बस पुन्हा मीडियम गॅसवर आपल्याला झाकण ठेवून भाजी छान अशी चिकन शिजोस्तर शिजून घ्यायची. आणि बस आपली या पद्धतीने चिकनची मस्त गावरान भाजी बनवून रेडी होते. ही भाजी जी ती अज अजिबात तामझाम करण्याची नाही आहे. झटकीपट आपल्या घरात जेवढं सामान अवेलेबल आहे त्या सामानामध्ये बनवून रेडी होते. तर आम्ही ना आज तनिष्काला घ्यायला जाणार होतो, तर त्याकरता आम्ही लवकर आवरलेलं होतं. ती आज येणार होती तर तर तिच्यासाठीच मला चिकन बनवायचं होतं. तर म्हणून मी म्हटलं चला आपण अगोदर सगळा स्वयंपाक करून घेऊया आणि मग तिला घ्यायला जाऊया. तर मग आम्ही मी सगळा स्वयंपाक करून घेतला आणि म्हणजे आम्ही चहा वगैरे घेतला, सगळा स्वयंपाक केला आणि मग आम्ही तिला घ्यायला गेलो. तिला आता आता ती आलेली होती, तिला घेऊन आलेलो होतो हॉस्टेलवरनं आणि मी इथे आम्हाला आता जेवायला ताट करत आहे. तर मी घ तिकडनं आल्यानंतर राईस लावलेला होता, राईस बनवून ठेवलेला होता, पण चपात्या आणि चिकनची भाजी बनवून ठेवलेली होती. आणि सेम हाच भाजीचे हीच भाजीची जी ग्रेव्ही आहे हीच ग्रेव्ही यूज करून मी मिस्टरांसाठी मशरूम मसाला बनवलेला होता. तर हीच थाळी फक्त यामध्ये मशरूम असं मिस्टरांसाठी जेवण बनवलेलं होतं आणि आमच्यासाठी चिकनची मस्त गावरान रस्सा भाजी, चपाती, कांदा टम कांदा आणि लिंबू आणि गरमागरम राईस या पद्धतीने मी म्हणजे आम्ही दोन वाजेपर्यंत तिला घेऊन आलेलो होतो. तर दोन वाजता आम्ही सगळ्यांनी मस्त असं हे जेवण केलं आणि त्यानंतर मग आता संध्याकाळचा जेवणाचा प्रश्न पडत होता. तर मग फिश आणलेली होती, तर फिश मी संध्याकाळच्या जेवणात देते मुलांसाठी आणि माझ्यासाठीही तळली. तर फिश ते फिश लवर जे ते फक्त मी एकटीच आहे, त्यामुळे मी माझ्या म्हणजे माझ्या हिशोबाने जी ती फिश आणलेली होती. तर अर्धा किलो फिश आणलेली होती आणि दोन पा पॉम्फ्लेट आणलेल्या होत्या. तर त्या पा पॉम्फ्लेट जे ते मी आत्ता करणार नाही, कारण की एवढं सगळं आम्हाला खाल्लं जाणार नाही. म्हणजे मला आणि म्हणजे मुलांना मी थोडं थोडं माझ्या हाताने खाऊ घालणार होते, जेवढं खातील तेवढं. तर एवढं जाणार नव्हतं, त्यामुळे मग मी जे पॉम्फ्लेट आणलेली होती ना ती व्यवस्थित धुवून आणि एअरटाईट कंटेनरमध्ये फ्रीजरला मी लावून दिली होती फ्रीज करण्यासाठी. आणि बाकीची जी फिश आहे ती मी रावस आणलेली होती, तर ती व्यवस्थित छान अशी धुवून घेतली आणि ती आता मी इथे फिश फ्राय बनवायला घेतलेली आहे. तर जवळजवळ सहा वाजलेले असेल त्या टायमिंगला मी ही फिश फ्राय बनवायला घेतलेली आहे. आणि मिस्टरांना जे ते बाकी काही खायचं नव्हतं आणि शौर्यही होता, शौर्य फिश खातो नाही खातो असं होतं, तर त्याकरता म्हणजे सगळ्यांनाच काय फिश खाऊन सगळ्यांचं भागणार होतं. तर त्यामुळे मग ना आम्ही झोमॅटो केलेलं होतं. तर आमच्या एरियामध्ये ना झोमॅटोची जी सर्व्हिस आहे ती चालू झालेली आहे, तर मग ते आम्हाला ट्राय करायचं होतं. तर मी झोमॅटोसुद्धा केलेलं होतं, पिझ्झा आणि गार्लिक नान, तर ते पुढे तुमच्यासोबत शेअर करेलच. पण आता आपण आपल्या रेसिपीवर येऊया. तर मी मस्त ही रावस फिश जी ती धुवून घेतली आणि त्यानंतर आता त्याचा मसाला बनवून घेऊया. तर मसाला बनवण्यासाठी मी जे काश्मीरी लाल तिखट असतं ना ते एक चमचा घेतलं, पाव चमचा हळद घेतली आणि एक चमचा धना पावडर घेतली आणि त्यानंतर यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालायचे आणि दीड चमचा तांदळाचं पीठ घालायचे, एक पूर्ण लिंबू आपल्याला यात पिळून घ्यायचं आहे आणि एक टेबलस्पून तेल घालून हा मसाला छान असा एकजीव करून घ्यायचा आहे आणि मस्त हा केलेला मसाला जो तो फिशला लावून घ्यायचा आहे आणि फिश जी ते अर्धा तास आपल्याला मॅरिनेट होण्यासाठी साईडला ठेवून द्यायची. अर्ध्या तासानंतर आपण आता इथे फिश तळायला घेणार आहोत. तर ही फिश जे ते मॅरिनेट झालेली आहे व्यवस्थित. एक साईडला मी पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की आपल्याला ही फिश जी आहे ती बारीक रवा जो असतो ना त्या रव्यामध्ये छान अशी घोळवून घ्यायची आहे आणि मस्त अशी दोन्ही साईडने पाच पाच मिनटं कमी गॅसवर ही फिश जी आहे ती दोन्ही साईडने आपल्याला तळून घ्यायची आणि मस्त अशी आपली ही फिश फ्राय फिश फ्राय जी ती बनवून रेडी होते. तर या पद्धतीने मी फिश फिश फ्राय बनवत असते आणि ही बनवलेली फिश फ्राय जी ती मुलींनीही व्यवस्थित खाल्ली, पण हार्डली सात आठ पीसच होते, तर सगळ्यांचं यात काय भागणार नव्हतं आणि आता मला काही मूड नव्हता काही स्वयंपाक वगैरे बनवायचा. तर मग मी जे ते झोमॅटो केलं आणि झोमॅटोची डिलिव्हरी आम्हाला एक एक ता अर्ध्या तासात मिळून गेलेली होती. तर ते तिथे आलेलं होतं, तर ती घेतलेलं आहे. तर यामध्ये ना मी दोन पिझ्झा मागवले, एक पेप्सी, एक चॉकोलावा केक आणि गार्लिक बटर मागवलेलं होतं. तर फर्स्ट टाईमच आम्ही हे मागवलेलं होतं. आमचा एक्सपिरियन्स कसा होता तर ओके ओके होता. पिझ्झा जो आहे तो घरापर्यंत येऊस तर थंड झालेला होता, टायमिंगमध्ये आलेला होता पण थंड झालेला होता. जवळजवळ चार किलोमीटरवरून ही पिझ्झा डिलिव्हरी होणार होती. सो हे एक्सेप्ट म्हणजे आम्हाला हे एवढं माहितीच होतं की थंड होणारच आहे, पण आम्हाला जस्ट ट्राय करायचं होतं म्हणून आम्ही हा पिझ्झा मागवला. तर ओके ओके होता. तर आम्ही एक मशरूम चीज पिझ्झा मागवलेला होता आणि एक च डबल चीज पिझ्झा मागवलेला होता. सगळ्यांनी सायंकाळी म्हणजे सहा वाजता हे हा पिझ्झा एन्जॉय केला, चहा कॉफी वगैरे झाली, मूवी वगैरे बघितली आणि त्यानंतर मग आम्ही झोपलो होतो. तर असा होता आमचा संडेचा व्लॉग, संडेचा दिवस. I hope मैत्रिणींनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक देऊन मोटिवेट करण्याचा प्रयत्न करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा, कारण की अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ मी घेऊन येत असते आपल्यासाठी आपल्या चॅनलवरती. तर नक्की आपलं चॅनल जे ते सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जे ते आपल्या नातलगांमध्ये आणि फ्रेंड सर्कलमध्ये शेअरसुद्धा करा. आणि पहिल्यांदाच जर तुम्ही माझे व्हिडिओ बघत असाल तर नक्की तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून आपले इतर व्हिडिओसुद्धा व्हिजिट करा, म्हणजे तुम्हाला कळेल की किती छान छान प्रकारचं कंटेंट असं मी आपल्या व्हिडिओवर अगोदरसुद्धा शेअर केलेलं आहे आणि पुढेसुद्धा येत्या दिवसांमध्ये म्हणजे पुढे रोज एक दिवस आड मी आपले व्हिडिओ अपलोड करत असते रोज तीन वाजता, तर ते सुद्धा बघत चला. तर चला मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि श्री स्वामी समर्थ.